तुम्ही बघू शकता, निवडणूक झाली आणि सरसकट लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकण्यात आले होते. मात्र आता काही 5 अटी देण्यात आल्या आहेत, ज्या 5 अटीच्या निर्बंधानंतर महिलांना 2100 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये पडणार आहे. आता इथे तुम्ही लक्षात घ्या, 15 ऑक्टोबरपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेल्या महिलांना सरसकट प्रतिमाह 1500 रुपये मिळाले. यासाठी काही बंधने व मर्यादा आणि अटी सरकारने घालून दिल्या होत्या, परंतु आचारसंहितेच्या काळापर्यंत केवळ 3 महिन्यामध्ये अर्ज केलेल्या 2.5 कोटी महिलांच्या अर्जाची पडताळणी करणे शक्य नव्हते, अशी सबब सांगत आता सरकारने 5 अटी पाळणाऱ्या बहिणींनाच येत्या 1 एप्रिल पासून प्रति महिना 2100 रुपये मिळणार असल्याचे संकेत दिले आहे. कधीपासून? 1 एप्रिल पासून ते देण्यात येणार आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं तुम्हाला पुन्हा सांगतो जे 5 निर्बंध कोणते कोणते आहेत, तर लक्षात घ्या. सर्वात अगोदर अर्थात या सरकारने अजून दुजोरा दिला नसला तरी सरकारी स्तरावर सुरू असलेल्या हालचालीनुसार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तुमचं 2.5 लाखाच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे. हे पहिली अट आहे. तुमचे वार्षिक कुटुंब आहे, सॉरी, वार्षिक जे उत्पन्न आहे कुटुंबाचं ते 2.5 लाखाच्या कमी असलं पाहिजे. याचा सर्टिफिकेट सुद्धा मागवणार आहे, म्हणजे उत्पन्न दाखला तुमचं मागवणार आहे. त्याच्यानंतर घरातील चारचाकी वाहन, तुमच्या घरामध्ये जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या कुणाच्याही नावाने चारचाकी वाहन नसलं पाहिजे, हे दुसरं अट आहे. तिसरं अट आहे, तुमच्या कुटुंबामध्ये कुणाच्याही नावाने 5 एकरपेक्षा अधिक जमीन नसलं पाहिजे, हे तिसरी अट आहे. पाचवी अटी तुम्ही ऐकून घ्या. पहिली अट आहे तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नसावे. दुसरी अट आहे तुमच्या घरातील कुणाच्याही नावाने चारचाकी वाहन नसावे. तिसरी अट आहे तुमच्या घरातील कुटुंबातील कुणाच्याही नावाने 5 एकरच्या वर जमीन नसावी त्यांच्या नावाने. आणि चौथी अट आहे, 1 2 3, चौथी अट आहे एकाच लाभार्थ्यांनी दुसऱ्या इतर शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे जे तुमचं लाभार्थी आहे तुमच्या कुटुंबातील जे महिला आहे त्या महिलांनी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आणि शेवटचा आणि पाचवा आहे, एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये 3 महिला असतील तर त्याच्यापैकी 2च महिला यासाठी पात्र असतील, तिसरी महिला पात्र असणार नाही. अशा 5 अटी आहेत. तुम्ही पाचही अटी वाचून घ्या. जर तुमच्या कुटुंबामध्ये या 5 अटीपैकी कोणतीही एक अट असेल तरी तुम्ही पात्र असू शकणार नाही. असे 5 अटी आहेत.
या महिलांनाच आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अशा अनेक योजना जाहीर केल्या होत्या. यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वाधिक लोकप्रिय झाली. अर्थात अर्ज करेल त्याला हे पैसे मिळाले, मात्र आता ते सरसकट लाड बंद होणार आहे. आता त्यासाठी असं तुम्हाला लागू पडणार आहे, 5 अटी लागू पडणार आहे. 3 महिन्याच्या काळात कोट्यवधी अर्जाची छाननी करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आता ते 5 अटी लागू करणार आहेत आणि जे कोणी त्याच्यामध्ये पात्र होतील त्यांना 2100 रुपये असं तुम्हाला मिळणार आहे. आता ते तुम्हाला 53,000 कोटीहून लागू शकतात, त्यासाठी त्यांनी पडताळणी करत आहेत. आणि याची जे अंदाजे जे तुम्हाला सांगतो तारीख आहे हे जवळपास जानेवारीपासून कधीही ते टाकू शकतात. मात्र सर्वात अगोदर ते पडताळणी करतील आणि जानेवारीच्या नंतरच ते तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतील. अशा पद्धतीचा आपला हा व्हिडिओ होता. सर्वात अगोदर तुम्ही आले असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, अशा नवीन नवीन माहिती आम्ही देत राहतो, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक महिलांना याची माहिती तुम्ही शेअर करा आणि लाईक सुद्धा करा. आणि तुम्हाला काही वाटत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.